राम राम शेतकरी बंधूंनो, मी नवनाथ राठोड, राहणार सीतानाईक तांडा, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, अ, मी सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी सांगू इच्छितोय, मी माझा माल अ, एक पन्नास क्विंटल मका या ठिकाणी अ, मार्केट कमिटी कन्नडमध्ये आणला होता, ज्याची लिलाव हे एकोणीसशे पंच्याहत्तर रुपयाने झाला होता. हा माझ्याकडे लिलावाचा कागद आहे, हे झूम करून दाखव, कागद दाखव. एकोणीसशे पंच्याहत्तर रुपयानं हा निलाव माझ्या दक्ष ट्रेडिंग कंपनी अ, जे की अ, पांडेची आहे, त्यांनी घेतला होता एकोणीसशे पंच्याहत्तरनी. हा लिलाव साडेपाच वाजता कन्नड या ठिकाणी झाला होता. सदरील ट्रॅक्टर मी एकोणीसशे पंच्याहत्तर रुपये भाव ठरल्यामुळं लिलावातून इथं अ, खाली करण्यासाठी आला होता. परंतु इथल्या जे व्यापारी आहेत, ज्यांनी हे माल घेतलं होतं, त्या व्यापाऱ्याचं म्हणणं आहे की इथं येऊन बघितलं तर मला मॉइश्चर जास्त आढळले म्हणे, तर तुम्हाला भाव कमीनं द्यावा लागेल, अठराशे रुपयानं द्या असं त्यांचं म्हणणं आहे. आता हे सर्वसाधारण शेतकरी एकशे पंच्याहत्तर रुपयाचा भाव कसं सहन करू शकते? तर मला या ठिकाणी एक.